सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत रामराज हद्दीतील आखाडा येथे केटी वेअर टाईप बंधारा मंजूर करण्यात आला होता. सदरचे काम महाराष्ट्र शासनाच्या जलशिवार योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेले असून कामासाठी लागणारा उपलब्ध निधी अंदाजे चोवीस लाख त्रेचाळीस हजार एवढी रक्कम जिल्हा नियोजन समिती रायगड अलिबाग यांच्याकडे प्रस्तावित करण्यात आली होती. या सर्व घटनेमुळे सदर कामाबाबत शंका निर्माण झाल्यामुळे त्या ठिकाणी काम झाले की नाही हे पाहण्यासाठी गेले असता बघतात तर काय, असा बांधाराच चोरीला गेला असल्याचे निदर्शनास आले. ग्रुप ग्रामपंचायत रामराज ही अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाची असल्याने तेथील काही पुढाऱ्यांनी संबंधित ग्रुप ग्रामपंचायत रामराज जिल्हा परिषद यामध्ये असलेल्या सत्तेचा दुरुपयोग व गैरवापर करून शासनाचे व सामान्य जनतेचे जवळजवळ अंदाजे चोवीस लाख त्रेचाळीस हजार रुपये हडप करून त्यावर डल्ला मारला असल्याचे तेथील ग्रामस्थांनी बोलून दाखवले. ग्रुप ग्रामपंचायत रामराज अंतर्गत शासनाच्या विविध योजनेअंतर्गत विविध प्रकारचे कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे वेळोवेळी तेथील नागरिकांनी निदर्शनास आणले होते. परंतु शेकापच्या स्थानिक पुढाऱ्यांनी सत्तेचा गैरवापर करून केलेल्या भ्रष्टाचाराबाबत आवाज उठवला असता सत्तेचा गैरवापर घेऊन आवाज दाबण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु एक दक्ष नागरिक व जनतेचे सेवक म्हणून सदरचे प्रकरण उघडकीस आणण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहोत. तसेच केलेल्या तक्रारीची योग्य ती दखल घेऊन संबंधित अधिकारी व ठेकेदार यांची चौकशी करून शेकापक्षाच्या स्थानिक पुढाऱ्यांच्या चाललेल्या या भ्रष्टाचाराविरोधात योग्य ती चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी असेही शेवटी ग्रामस्थांनी बोलून दाखवले.
म्हणून इथे गेल्या पाच वर्षापासून कार्यरत आहे आणि सदरची ग्रामपंचायत ही शेतकरी कामगार पक्षाच्या अधिपत्याखाली आणि ताब्यात आहे. तर तेथे मी कार्य करत असताना मला वेळोवेळी त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात वेगवेगळे पुरावे सापडले. त्यातलाच एक महत्त्वाचा पुरावा म्हणून महत्त्वाचा म्हणजे हे इथे रामराज आखाडा, आपण जो बोलतो रामराज आखाडा, इथे इथे आमचा महत्त्वाचा विषय आहे की गुराढोरांसाठी पाणी अडवणे, पाणी कपड्यासाठी व्यवस्थित म्हणजे सगळं पाण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं असतो. तर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या जलशिवार योजनेअंतर्गत शासनाने जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचा निधी सदर बंधाऱ्यासाठी जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे उपलब्ध करून दिला. तिथून तिथे तो निधी उपलब्ध झाल्यानंतर त्यांनी त्याच्या कामाची प्रशासकीय मंजुरी करून सदरचा निधी आणि सदरच्या कामाची प्रशासकीय मान्यतेची प्रत रायगड जिल्हा परिषद यांच्याकडे सुपूर्द केली. तिथे सुपूर्द केल्यानंतर त्यांनी सदर रामराज आखाडा येथे केटीवेअर टाईप बांधारा, केटीवेअर टाईप बांधारा म्हणजे कोल्हापूर टाईप बांधारा, पाणी अडवणे, पाणी जिरवणे या महत्त्वाच्या विषयाखाली तो निधी प्राप्त झाला होता. त्यांनी त्याचं टेंडरिंग केल्यानंतर तो काम करण्याचा दाखवून, खोटं दाखवून या ठिकाणी अजूनपर्यंत एकही रुपयाचा, एकही पैशाचं काम न करताना जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचा खोटं बिल या ठिकाणी काढण्यात आला. आणि तो खोटं बिल काढल्यानंतर मी संबंधित यंत्रणेला दाखवलं असता त्यांनी मला मी माहितीच्या अधिकारी अधिकाराखाली याची माहिती मागितली. माहिती मागितल्यानंतर मला त्या बिलाची कॉपी मला प्राप्त झालेली आहे आणि मी या ठिकाणी बघितलं असता, बघायला आले असता या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं अद्याप एक रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही आणि पंचवीस लाख रुपयाचं खोटं बिल काढण्यात आलं. ही जनतेची घोर फसवणूक आहे आणि या शासनाची फसवणूक आहे आणि हे जनतेच्या मा पैशावरती मारलेला स्थानिक शेतकरी कामगार पक्षाच्या पुढाऱ्यांनी मारलेला हा डल्ला आहे.
सदर्व नदीम बेबन यांनी दिलेली माहिती ही अत्यंत खरी आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचा हा भ्रष्टाचार जो आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि स्थानिकांच्या वतीनं ना नागरिकांच्या वतीनं मी एवढंच सांगेन की जनतेचा पैसा जो पैसा आहे त्याच्यावरती लुटमार शेका पक्षाची चालू आहे ती थांबलीच पाहिजे. आणि जर थांबली नाही, शासनाने याच्यावरती कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही तर शंभर टक्के आम्ही रस्त्यावरती उतरू आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही पुरेपूर कटिबद्ध आहोत. जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही काही करू.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.